माणूसच माणसाचा घात करतो तेव्हा विश्वास आणि नात्यांची राख होते. तेलंगणामधील एका शांत गावात घडलेलं हे हत्याकांड एका माणसाच्या वासनेने आणि एकामागून एक खोट्या गोष्टी लपवण्याच्या प्रयत्नाने जन्म घेतलं. एका कुटुंबातील नऊ निष्पाप जीव एका हव्यासापायी संपले. चाचा म्हणवणाऱ्या एका व्यक्तीच्या मनात एवढा द्वेष आणि क्रूरता कशी आली? कोण होता तो खुनी आणि कोणती गोष्ट त्याला इतका भयानक बनवून गेली? या गुन्ह्याचं रहस्य इतकं खोल होतं की पोलिसांनाही याचा छडा लावायला खूप मेहनत करावी लागली. या गंभीर सत्यकथेला पुढे घेऊन जाण्याआधी तुम्हाला विनंती आहे की ही गोष्ट आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच सत्य घटना तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. गोष्ट आहे वारंगल जवळच्या गोरेकुंठा गावची. इथे मोहम्मद मकसूद आलम पंचेचाळीस त्यांचं कुटुंब घेऊन राहत होते. मूळचे पश्चिम बंगालचे असलेले मकसूद, त्यांची पत्नी निशा, मुलगी बुशरा आणि दोन मुलं शादाब आणि सोहेल एका बारदाना म्हणजे गोणपाट बनवणाऱ्या फॅक्टरीत काम करत असत. त्यांचा साधेपणा आणि रोजचा दिनक्रम सगळ्यांना परिचित होता. त्यांच्या घरी सगळ्यांमध्ये मिळून मिसळून वागणारा एक तरुण नेहमी यायचा. त्याचं नाव होतं संजय कुमार यादव, सव्वीस. बिहारचा रहिवासी असलेला संजय त्याच फॅक्टरीत काम करायचा आणि मकसूद त्याला आपला लहान भाऊ किंवा मुलगाच मानायचे. घरातली लहान मुलंही त्याला प्रेमाने संजय चाचा म्हणत असत. मकसूद आणि निशा यांचा संजयवर खूप विश्वास होता. तो त्यांच्या कुटुंबाचा एक भागच बनला होता. निशाची भाची रफिका, जी घटस्फोटानंतर आपल्या तीन मुलांसोबत इथे राहायला आली होती, तिच्यासाठीही संजय खूप काळजी घ्यायचा. लवकरच संजय आणि रफिका यांच्यात प्रेमसंबंध जुळले आणि ते पतीपत्नीप्रमाणे एकत्र राहू लागले. रफिका संजयवर खूप विश्वास ठेवून होती आणि लवकरच लग्न करण्याची तिची इच्छा होती. पण संजयच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. रफिकासोबत राहत असतानाच त्याची नजर तिची पंधरा वर्षांची मोठी मुलगी शाहिस्तावर गेली. एक दिवस रफिकाला संजयची ही किळसवाणी वागणूक दिसली. संजय शाहिस्तासोबत छेडछाड करत होता. हे पाहून रफिका संतापली. तिने संजयला कडक शब्दात खडसावलं आणि पुन्हा असे काही केल्यास पोलिसांकडे तक्रार करण्याची धमकी दिली. रफिकाच्या या धमकीमुळे संजय घाबरला, पण शाहिस्ताला मिळवण्याची त्याची इच्छा त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. त्याने ठरवलं, रफिका हा आपल्या मार्गातील मोठा अडथळा आहे, तिला दूर करायलाच हवं. आठ मार्च दोन हजार वीस रोजी संजय रफिकाला घेऊन कोलकात्याला तिच्या आईवडिलांना भेटायला निघाला. लग्नाची बोलणी करायची आहेत असं त्याने मकसूदला खोटं सांगितलं. ट्रेनमध्ये रफिका झोपेत असताना संजयने तिच्या ताकात झोपेच्या गोळ्या मिसळल्या. ताक पिऊन रफिका गाढ झोपली.
जेव्हा ट्रेन तडेपल्लगुडम स्टेशनवरून पुढे निघाली, तेव्हा संजयने संधी साधून रफिकाचा गळा तिच्याच ओढणीने घोटला आणि तिचा मृतदेह काळोखात रेल्वेतून खाली फेकून दिला. आपल्या गुन्ह्याचा पुरावा मिटवून तो शांतपणे वारंगलला परत आला. मकसूद आणि निशा यांनी रफिका कुठे आहे म्हणून विचारले, तेव्हा संजयने ती नातेवाईकांकडे थांबली आहे आणि लवकरच येईल अशी खोटी गोष्ट सांगितली. पण दिवस सरले, आठवडा झाला, तरी रफिका परत आली नाही. मकसूदने अखेर रफिकाच्या आईला फोन केला, तेव्हा कळलं की रफिका कोलकात्याला गेलीच नव्हती. मकसूदला संजयवर संशय आला आणि त्याने अधिक कठोरपणे जाब विचारण्यास सुरुवात केली. संजयला भीती वाटायला लागली की आपले हे रहस्य आता बाहेर पडेल आणि त्याला तुरुंगात जावं लागेल. याच दरम्यान वीस मे दोन हजार वीस रोजी मकसूदचा मोठा मुलगा शादाब याचा वाढदिवस होता. मकसूदने संजयला पार्टीसाठी खास निमंत्रण दिलं. संजयसाठी ही एक संधी होती. त्याने ठरवलं की रफिकाच्या मृत्यूचं रहस्य कायमचा दडपण्यासाठी मकसूदच्या कुटुंबालाच संपवून टाकावं. वाढदिवसाच्या दिवशी रात्री आठ वाजता संजय मकसूदच्या घरी पोहोचला. घरात मकसूद, निशा, बुशरा, शादाब, सोहेल आणि त्यांचा तीन वर्षांचा नातू होता. त्यांच्यासोबतच फॅक्टरीतील शकील, श्रीराम आणि श्याम हे दोन मजूरही तिथे होते. रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास जेवण सुरू झालं. संधी मिळताच संजयने किचनमध्ये जाऊन डाळीत झोपेच्या गोळ्यांची पावडर मिसळली. संजयने स्वतः मात्र जेवण केलं नाही. विषारी डाळ खाल्ल्यामुळे काही वेळानेच सगळेजण बेशुद्ध झाले. मध्यरात्री बारा वाजून तीस मिनिटांनी संजय जागा झाला. त्याने पाहिले, सगळेजण गाढ झोपले होते. त्याने मग घरी ठेवलेल्या गोणपाटाच्या पोत्यांमध्ये एका पाठोपाठ एक अशा नऊ लोकांना भरलं. पोती ओढत तो घराबाहेर पडला. गावच्या बाहेर असलेल्या गोदामाच्या जवळच्या विहिरीपर्यंत तो सगळ्यांना घेऊन गेला आणि एका पाठोपाठ एक अशा सगळ्यांना विहिरीच्या खोल पाण्यात फेकून दिलं. एकवीस मे सकाळी जेव्हा काही गुराखी आपल्या म्हशींना चारायला आले, तेव्हा त्यांची नजर विहिरीवर पडली. पाण्यात चार मृतदेह तरंगत होते. ही बातमी वाऱ्यासारखी पसरली. दुसऱ्या दिवशी म्हणजे बावीस मे रोजी आणखी पाच मृतदेह विहिरीतून बाहेर काढले गेले. एकूण नऊ मृतदेह, मकसूदचं संपूर्ण कुटुंब आणि त्यांचे तीन मजूर मित्र. ही सामूहिक हत्या अधिक स्पष्ट झाली. याआधी आत्महत्या म्हणून मान्यता दिली होती, पण तपासात पोलीस उपायुक्त व्यंकट रेड्डी यांनी अधिक सखोल चौकशी केली. पोलीस चौकशीत मृतदेहांजवळून मोबाईल फोन गायब असल्याचं निदर्शनास आलं. मकसूदच्या कुटुंबियांचे फोन एकाच वेळी म्हणजे रात्री दहा वाजता बंद झाले होते. हा खुनी कुटुंबाच्या खूप जवळचा असणार ही पोलिसांची खात्री झाली. तपासाला नवी दिशा मिळाली जेव्हा रफिकाची मुलगी शाहिस्ता याने सगळ्यांचे मोबाईल नंबर दिले. कॉल डिटेल्स तपासल्यावर संजय यादव यांच्यावरचा संशय बळावला.
पोलीस उपायुक्त व्यंकटरेड्डी यांच्या नेतृत्वाखालील पथकाने चोवीस मे रोजी संजयला ताब्यात घेतले. कठोर चौकशीत त्यांनी सगळे रहस्य उघड केले. शाहिस्ताला मिळवण्यासाठी त्याने रफिकाची हत्या केली होती आणि ही गोष्ट मकसूदला कळल्यामुळे आपला गुन्हा लपवण्यासाठी त्याने मकसूदच्या कुटुंबासह नऊ निरपराध लोकांचा जीव घेतला. एका वासनेने जन्म घेतलेल्या एका खोट्याने संजयला क्रूरतेच्या अशा टोकावर नेऊन ठेवलं, जिथे त्याला एकामागे नऊ हत्या करणेही सोपे वाटले. विश्वासाचा हा घात संपूर्ण मानवतेला हादरून टाकणारा होता. हेच या भयानक घटनेचे सत्य होते.